मुंब्रा आणि दिवा प्रभाग समिती क्षेत्रात भोलेनाथ नगर, खरिवली, देवी नाला, ग्रीन पार्क या भागात 1 इंच व्यासाच्या मुंब्रा आणि दिवा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये भोलेनाथ नगर, खरिवली, देवी नाला, ग्रीन पार्क या भागामध्ये 1 इंच व्यासाच्या 97 नळ जोडण्या पाणी पुरवठा विभागाने खंडित केल्या आहेत. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू झाली आहे. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. गेल्या आठवड्यात पाणी बिल वसुलीबाबत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पाणी पुरवठा विभागाचे अभियंता आणि मीटर रीडर यांची बैठक घेतली. या बैठकीत मीटर रीडरला साप्ताहिक उद्दिष्ट निश्चित करून देण्यात आले. तसेच अवैध नळ संयोजने खंडित करण्यासाठी कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. अनधिकृत इमारतींमध्ये पाण्याचा वापर सुरू असल्यास त्यावरही गुन्हे दाखल करण्याचे निर्देश अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिले आहेत. या निर्देशाच्या अनुषंगाने मुंब्रा व दिवा प्रभागामध्ये कल्याण फाटा येथून 660 मिलीमीटर व 350 मिलीमीटर व्यासाच्या मुख्य जलवाहिनीमधून दररोज सुमारे 57 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. काही नागरिकांनी या मुख्य जलवाहिनीवरती अवैधपणे नळसंयोजने घेतल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यानुसार ही नळ संयोजने तोडण्याची कारवाई करण्यात आली आहे. याच प्रकारे संपूर्ण महापालिका क्षेत्रात अवैध नळ संयोजने तोडण्यात येणार असल्याचं उपनगर अभियंता विनोद पवार यांनी सांगितले.